नमस्कार, मराठी कॉर्नरच्या व्हिडिओ ट्युटोरियल्समध्ये आपलं स्वागत आहे. हा मराठी कॉर्नरचा पहिला व्हिडिओ tutorial आहे. यामध्ये आपण मराठी कॉर्नरवर सभासद प्रवेश किंवा सदस्य प्रवेश, थोडक्यात लॉग इन कसं व्हावं हे बघणार आहोत. सर्वप्रथम आपण मराठी कॉर्नर ओपन करणार आहोत. त्यासाठी तुम्ही कोणताही वेब ब्राउझर वापरू शकता, मग Google Chrome, Firefox, Internet Explorer किंवा सफारी, ओपेरा कोणताही वापरू शकता. मी इथे गुगल क्रोम वापरत आहे. तर आपल्या वेब ब्राउझरच्या ॲड्रेस बारमध्ये जाऊन www.marathicorner.com type करून एंटर करावं. हे केल्यानंतर मराठी कॉर्नरची मेन स्क्रीन ओपन होते. तुमच्या अवेलेबल असलेल्या इंटरनेट कनेक्शनच्या स्पीडनुसार लागणारा वेळ व्हॅरी होऊ शकतो. तर ही मराठी कॉर्नरची मेन स्क्रीन आहे. आपण मराठी कॉर्नरविषयी थोडक्यात एक ओव्हरऑल लुकवर थोडक्यात माहिती घेऊया. हा मराठी कॉर्नरचा लोगो, हा शोधा म्हणजे थोडक्यात सर्च सेक्शन, तुम्ही इथून तुम्हाला हवी असलेली काही गोष्टी इथून शोधू शकता. त्यानंतर ह्याला नेव्हिगेशन बार म्हणतात. तर इथे पहिला आहे मुख्य पृष्ठ, ज्याला आपण होम पेज म्हणतो. ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही प्रत्येक वेळी होम पेजवर याल, म्हणजे या स्क्रीनवर याल. मदत पुस्तिका, ही मदत हेल्प डेस्क, थोडक्यात फ्रिक्वेंटली आस्क क्वेश्चन्स आहेत. हे सध्या इंग्लिशमध्ये उपलब्ध आहे, पण थोडक्यातच लवकरच ती मराठीमध्ये देखील आणण्याचा प्रयत्न चालू आहे. सभासद व्हा हे रजिस्ट्रेशन फॉर्म, इथून तुम्ही मराठी कॉर्नरवर रजिस्ट्रेशन करू शकता. सदस्य प्रवेश, इथून तुम्ही सदस्य होऊ शकता. या tutorial मध्ये आपण हे बघणार आहोत, सदस्य प्रवेश किंवा लॉग इन कसे व्हायचे. त्यानंतर हा सभासदांचे ब्लॉग विभाग, ज्यामध्ये आपण सभासदांचे मराठी कॉर्नरच्या सभासदांचे ब्लॉग जोडून घेतो, ज्यामुळे मराठी कॉर्नरच्या सभासदांच्या ब्लॉगना जास्तीत जास्त प्रसिद्धी देण्याचा प्रयत्न आपण करतो. हा संपर्क विभाग, तुम्ही मराठी कॉर्नरचे सभासद असाल किंवा नसाल तुम्ही हा विभाग वापरू शकता, ज्याद्वारे तुम्ही मराठी कॉर्नरच्या टीमशी डायरेक्ट संपर्क साधू शकता. हा आपली शैली निवडा विभाग, यामध्ये वेगवेगळ्या शैली म्हणजे थोडक्यात थीम्स आहेत. टोटल 6 थीम्स आपण आता अवेलेबल केले आहेत. या प्रत्येकात 3 विभाग आहेत, फुल बॅकग्राऊंड, स्टँडर्ड बॅकग्राऊंड आणि वारली बॅकग्राऊंड. फुल बॅकग्राऊंड हे तुमच्याकडे जर समजा फुल इंटरनेट सपोर्ट आहे आणि ब्रॉडबँड असेल तर तुम्ही ही वापरू शकता. जर तुमचा इंटरनेट कनेक्शनचा स्पीड स्लो असेल किंवा डायलअप असेल तर तुम्ही स्टँडर्ड बॅकग्राऊंड वापरू शकता, जेणेकरून जे बॅकग्राऊंडमध्ये जो वेळ लागतो लोड व्हायला तो कमी केला जातो. वारली बॅकग्राऊंड जे आत्ता सध्या बॅकग्राऊंड दिसते ते. त्यानंतर हे मुख्य मराठी कॉर्नरचं पान, ज्यामध्ये आपण वेगळे वेगळे सेक्शन्स केलेत. थोडक्यात स्पर्धा विभाग, जनरल विभाग, लेखकांचा अड्डा, हे वेगवेगळे आपण विभाग केलेत आणि या विभागातले वेगवेगळे सब कॅटेगरीज म्हणजे थोडक्यात उपविभाग, म्हणजे कविता, चारोळ्या, कथागोष्टी, सुविचार, ललित विभाग हे वेगवेगळे उपविभाग आहेत, जेणेकरून आपण जे मराठी कॉर्नरवर जे प्रसिद्ध होतं ते सुटसुटीतपणे आणि ज्यांना जे पाहिजे तेच नेमकं वाचायला मिळावं यासाठी ही सुविधा आहे. म्हणजे जेणेकरून जो मिक्सअप झाल्यानंतर जो घोळ होतो की एखाद्याला समजा मराठी कविताच वाचायची असतील तर त्याला विनाकारण चारोळ्यातनं जायची काही गरज नाही, तो त्या विभाग तोच विभाग ओपन करेल आणि तेच जे ज्याला ते पाहिजे तेच वाचेल. त्यामुळे इथे आपण वेगवेगळे विभाग करून सुटसुटीतपणा आणण्याचा प्रयत्न केला आहे. हे डाव्या साईडला जे बॉक्स दिसतो आहे ह्याला आपण मराठी लिखाणाचं फोनेटिक कीबोर्ड म्हणतो. हा तुम्ही ऑन किंवा ऑफ करू शकता. हा सध्या ऑन आहे, टिचकी मारल्यानंतर हा ऑफ झाला, तर आता ऑन केला आहे. फोनेटिक कीबोर्ड याचा अर्थ मराठी कॉर्नरनी पुरवलेली ही सुविधा आहे डायरेक्ट मराठी लिखाणासाठी. त्यासाठी कोणत्याही बाह्य सॉफ्टवेअरची गरज नाही. तुम्ही जेव्हा कीबोर्डवरचं ए दाबाल तेव्हा मराठी कॉर्नर अ उठेल. ही सुविधा फक्त तुम्ही मेसेजेस, वैयक्तिक निरोप, त्यानंतर नवीन विषय मांडण्यासाठी किंवा रिप्लाय देण्यासाठी वापरू शकता. ही सुविधा सभासदाच्या प्रवेशामध्ये कोणत्याही प्रकारचं अडचण किंवा व्यत्यय आणणार नाही. त्यामुळे सभासदाचं जर तुमचं युजरनेम इंग्लिशमध्ये असेल तर त्याच्यावर काही परिणाम होणार नाही. तर आता आपण ही झाली. आता आपण उजव्या साईडच्या बारकडं म्हणजे त्यालाच आपण साईड बार म्हणतो त्याच्याकडे लक्ष देऊ. मेन मेनू, युजर मेनू हे तुम्ही सभासद प्रवेश घेतल्यानंतर याबद्दलची अधिक माहिती तुम्हाला देतो, ती लवकरच देणार आहे. हा सदस्य प्रवेश, तुम्ही इथून देखील सभासद प्रवेश करू शकता किंवा या नेव्हिगेशन बारवरून देखील सदस्य प्रवेश घेऊ शकता. त्यानंतर मराठी कॉर्नरचं विजेट, हे फेसबुकचं फॅन पेज, ट्विटरचं फॅन पेज. तर सगळ्यात खाली फुटर, ज्याला आपण फुटर म्हणतो, तिथे आपण आत्ता कोण कोण ऑनलाईन आहे म्हणजे सध्या मराठी कॉर्नर कोण कोण ऑनलाईन आहे हे इथं बघू शकतो. ज्यात आपण गेस्ट असतील तर गेस्ट म्हणून दाखवलं जातं, जर कोणी रजिस्टर्ड युजर्स म्हणजे सभासद असतील तर ते दाखवले जातात, जर सभासद असतील तर त्यांची नावं इथे दाखवले जातात. त्यानंतर हा आहे वाढदिवस विभाग. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे तो इथे आपण इथं सेलिब्रेट केला जातो. तर एका दृष्टिक्षेपात माहिती म्हणजे थोडक्यात स्टॅटिस्टिक्स, आतापर्यंत किती विषय मांडले गेले आहेत, किती पोस्ट आहेत, किती सभासद आहेत हे इथं थोडक्यात सांगितलं जातं. त्यानंतर आज म्हणजे नवीन सभासदाचं नाव इथे डिस्प्ले केलं जातं. तर आपण आता सभासद प्रवेश घेऊया, सदस्य प्रवेश घेऊया. त्यासाठी मी या नेव्हिगेशन बारवरच्या लिंकचा वापर करतो, तुम्ही ह्याचा देखील वापर करू शकता.
तर ही आपली सदस्य प्रवेशाची स्क्रीन ही अशी तुम्हाला दिसून येईल. मग अशी म्हटल्याप्रमाणे फोनेटिक कीबोर्ड तुम्हाला इथे इंग्लिश टाईप करण्यात काही अडचण करणार नाही, तुम्ही ते बिनधास्तपणे इंग्लिश टाईप करू शकता. तर मी आत्ता सध्या माझ्या युजरनेमनी आणि पासवर्डनी सभासद म्हणजे प्रवेश घेतो, सदस्य प्रवेश घेतो. तर थोडक्यात याबद्दल थोडक्यात सांगतो. ही आहे युजरनेम, जिथे तुम्ही तुमचा युजरनेम जो रजिस्टर केला आहे तो वापरू शकता. पासवर्ड, तुमचा पासवर्ड जर तुम्ही यदाकदाचित पासवर्ड विसरला असाल तर तुम्ही ही सुविधा वापरू शकता. यासाठी तुम्हाला तुमचं युजरनेम आणि तुमचा ईमेल जो तुम्ही रजिस्टर केला आहे तो लक्षात असणं महत्त्वाचं आहे. जर यापैकी तुम्ही काही विसरला असाल तर तुम्ही त्वरित मराठी कॉर्नरशी संपर्क साधू शकता, त्यासाठी तुम्ही या सुविधेचा वापर करू शकता. त्यानंतर log me automatically every time, म्हणजे तुम्ही ज्या ज्या वेळेला मराठी कॉर्नरवर याल त्या त्यावेळेला तुम्ही जर या बॉक्सवर क्लिक केलं तर तुम्हाला दरवेळी युजरनेम आणि पासवर्ड घालण्याची कोणतीही गरज नाही, तुम्ही डायरेक्टली मराठी कॉर्नरवर लॉग इन व्हाल. हाईड माय ऑनलाईन स्टॅटस म्हणजे स्टॅटस हा तुमचा ऑनलाईन स्टेटस असेल तो हाईड केला जातो, म्हणजे थोडक्यात तुम्ही इनव्हिजिबली मराठी कॉर्नरवर वावरू शकता, जेणेकरून तुम्ही मराठी कॉर्नर ऑनलाईन आहात हे इतर कोणालाही दिसू शकणार नाही. आम्ही ही रिकमेंड करत नाही, कारण मराठी कॉर्नरवर तुम्ही बिनधास्तपणे वावरू शकता, काही त्यात इनव्हिजिबल राहण्याची काही गरज नाही. तर हा सभासद व्हा, इथून तुम्ही देखील रजिस्ट्रेशन करू शकता. तर आपण आता मराठी कॉर्नरवर लॉग इन होऊया. आता तुम्ही मराठी कॉर्नरवर लॉग इन झाला तर त्याचा हा मेसेज कन्फर्मेशन मेसेज आहे, you have been successfully logged in. म्हणजे तुम्ही थोडक्यात सदस्य प्रवेश घेतला आहे. आता तुम्हाला मेन पेजवर ॲटोमॅटिकली रिडायरेक्ट केलं जातं. जेव्हा जेव्हा तुम्ही मराठी कॉर्नरवर लॉग इन व्हाल तेव्हा मेन पेजवर तुम्हाला आपोआप रिडायरेक्ट केलं जातं. आता तुम्ही मराठी कॉर्नरवर लॉग इन झाला आहात हे बघण्यासाठी याचं कन्फर्मेशन म्हणजे थोडक्यात इथे लॉग आउट म्हणजे बाहेर जाण्यासाठीचं बटन येतं, म्हणजे तुम्ही थोडक्यात आता मराठी कॉर्नरवर सभासद झाला आहात. तर याच tutorial मध्ये आपण मराठी कॉर्नरवर सभासद झाल्यानंतर काही सुविधा दिल्या जातात त्याबद्दलची थोडक्यात माहिती करून घेऊ. तुम्हाला आता काही वेगळ्या रंगातील म्हणजे रंगात फरक दिसतो या इथं आयकॉन्समध्ये. याचा अर्थ असा की तुम्ही याआधी जेव्हा लॉग इन झाला आहात त्यानंतर आत्ता झाल्यानंतर या दरम्यानच्या काळामध्ये जर काही नवीन पोस्ट झाल्या असतील तर तुम्हाला या आयकॉनद्वारे त्या नोटिफाय केल्या जातात. त्यानंतर आता आपण साईडबारवरच्या या दोन मेनूकडे लक्ष देऊ. हा मेन मेनू, उत्तर न दिलेल्या पोस्ट म्हणजे तुम्ही ज्या विषयांवर उत्तरं दिलेली नाहीत त्या पोस्ट इथं बघू शकता. नव्या पोस्ट म्हणजे तुम्ही याआधी लॉग इन जेव्हा झाला होता त्यानंतर आत्ता या दरम्यानच्या काळात ज्या ज्या पोस्ट पोस्ट केल्या गेल्या आहेत त्या इथून बघू शकता. सक्रिय विषय म्हणजे ज्याला जास्तीत जास्त व्ह्यूज आहेत किंवा जे जास्तीत जास्त बघितले गेले आहेत, ज्या विषयांना जास्त रिप्लाय मिळाले आहेत ते विषय तुम्ही इथून डायरेक्टली बघू शकता. तुमच्या पोस्ट इथे बघण्या म्हणजे तुम्ही जे स्वतःहून पोस्ट केले आहेत त्या तुम्ही इथून बघू शकता. खोलात जाऊन पहा, ह्याच्यासाठी आपण डीप सर्च म्हणू शकतो ह्याला. सगळे विषय वाचलेत नमूद करा, हे जर क्लिक केलं तर तुम्ही जे आत्तापर्यंतचे जे विषय नवीन होते ते डायरेक्टली वाचले गेलेत असं नमूद केलं जातं. तर user menu, moderation control panel हा प्रत्येकाला दिसेलच असं नाही. मी सध्या ग्लोबल मॉडरेटर असल्यामुळे हा मेनू मला दिसतो आहे, तो प्रत्येक सभासदाला दिसेलच असं नाही. त्यानंतर सभासद कक्ष, याला युजर कंट्रोल पॅनल म्हणतात. याद्वारे तुम्ही तुमचं कंट्रोल पॅनल म्हणजे थोडक्यात तुमचा अवतार ज्याला आपण फोटो म्हणतो तो, तुमची ब्लॉगची लिंक, तुमचं नाव इत्यादी, तुमचा बर्थ डेट इत्यादी गोष्टी चेंज करू शकता. त्यासाठी तुम्ही सभासद कक्ष वापरू शकता. वैयक्तिक निरोप, पर्सनल मेसेज म्हणतो आपण, जे व तुम्ही इतर सभासदांना पाठवू शकता. मदत पुस्तिका, मगाशी जी लिंक होती वरती तीच इथून पण आहे, तर याद्वारे तुम्हाला हेल्प मिळू शकते. सभासद यादी ही देखील प्रत्येक सभासदाला दिसेलच असं नाही. मॉडरेटर्स आणि मराठी कॉर्नर टीममधील सभासदांना हे जेणेकरून मराठी कॉर्नरच्या इतर सभासदांची नावं यादी इथे मिळते. लॉग आउट म्हणजे थोडक्यात गमन, बाकी सगळं सेमच राहतं. तर अशा प्रकारे आपण मराठी कॉर्नरवर व्यवस्थित लॉग इन झाला आहात. या व्हिडिओ tutorial चा तुम्हाला निश्चितच उपयोग होईल आणि मराठी कॉर्नरवर तुम्ही सहजपणे लॉग इन व्हाल अशी आशा आहे. तरी देखील काही अडचणी आल्या, काही प्रॉब्लेम्स आले तर बिनधास्तपणे आम्हाला संपर्क करू शकता. त्यासाठी तुम्ही नमूद केल्याप्रमाणे इथून देखील संपर्क करू शकता किंवा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देखील कमेंट्स टाकू शकता. आम्ही तुम्हाला जास्तीत जास्त मदत करून तुम्हाला मराठी कॉर्नर वापरायला जास्तीत जास्त सोपं पडेल, कसं पडेल साठी प्रयत्नशील राहू. मराठी कॉर्नरचा हा व्हिडिओ tutorial बघितल्याबद्दल आम्ही आपले खरंच आभारी आहोत. धन्यवाद.